मराठी व्याकरण प्रश्न पहिला, अजित वेगाने पळतो या वाक्यातील प्रयोग खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4, अकर्मक कर्तरी प्रयोग. या वाक्यातील क्रियापद कर्त्यानुसार बदलते आणि वाक्यात कर्म नाही. प्रश्न दुसरा, माझा अभ्यास पूर्ण झालेला आहे या वाक्याचा काळ खालीलपैकी कोणता? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, पूर्ण वर्तमान काळ. या वाक्यातील क्रिया वर्तमान काळात पूर्ण झालेली आहे. प्रश्न तिसरा, रात्री माझा अभ्यास चांगला होतो या वाक्यातील रात्री या शब्दाला कोणत्या विभक्तीचा प्रत्यय लागला आहे? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, सप्तमी. यामध्ये रात्री या शब्दाला ई हा प्रत्यय आहे. प्रश्न चौथा, पुस्तक या शब्दाचे योग्य सामान्य रूप खालीलपैकी कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, पुस्तका. प्रश्न पाचवा, जेवणानंतर थोडेसे पायी चालावे या वाक्यातील शब्दयोगी अव्यय कोणते? योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, नंतर हे कालवाचक शब्दयोगी अव्यय आहे. प्रश्न आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.